नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला गणेशोत्सव स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी आली आहे Dadar वेस्टला रानडे रोडच्या इथे श्री स्वामी समर्थ आर्ट्स या शॉपमध्ये.
Dadar स्टेशन वेस्टवरून आपण सरळ रानडे रोडवर यायचं आहे, टुवर्ड शिवाजी पार्क यायचं आहे. तिथे तुम्हाला सेनापती बापट ह्यांचा स्टॅच्यू दिसेल आणि त्या स्टॅच्यूच्या बरोबर बाजूच्या गल्लीत म्हणजे लेफ्ट हँड साईडच्या गल्लीमध्ये आपल्याला हे श्री स्वामी समर्थ आर्ट दिसेल.
स्वामी समर्थ आर्ट्स यांचा हा जो सेटअप आहे हा गेली 15 ते 16 वर्षापासून दरवर्षी गणपतीच्या आधी ते गणेशोत्सवापर्यंत असतो. विविध प्रकारच्या आपल्याला इथे ganesh murti मिळणार आहेत. ह्यांच्याकडे नेहमी शाडू मातीच्याच मूर्ती अवेलेबल असतात. ह्यावर्षी स्पेशल असं त्यांनी कॉन्सेप्ट आणलेला आहे, लहान मुलांसाठी बाल गणेश आणि तो स्वतः हाताने रंगवायचा. काय आहे, कसं आहे, त्याचप्रमाणे विविध गणपतीच्या मूर्तींचे प्राइजेस काय आहेत ते सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ आर्ट्सकडचे एक एक गणेश मूर्तींबद्दल आता मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर ही गणेशाची मूर्ती आहे. दादा सांगा ना या गणपतीबद्दल.
ही लंबोदर गणपतीची मूर्ती आहे. हिला आम्ही ओरिजिनल कपडे घातलेले आहेत, म्हणजे त्याचं धोतर आणि शाल हे ओरिजिनल आहे.
अच्छा, हे पूर्ण सुरेख.
याच्यामध्ये अजून पाहिजे ते कलर पण तुम्हाला ऑप्शन अवेलेबल आहे.
अच्छा, अवेलेबल आहेत. आणि सुंदर असं हे बघा मूषक आहे आणि हे खूप छान आहे मुकुट.
हा,
मुकुटावरचं वर्क पण तुम्ही बघू शकता किती सुरेख आहे. हे दागिने असे इनबिल्डच म्हणजे ह्याच्यातच केलेले आहेत. दादा साधारण याचं प्राइसिंग काय जातं?
ही मूर्तीची दक्षिणा आहे 6400 आणि हे ड्रायपरी पूर्ण करून 2000 एक्स्ट्रा म्हणजे 8400 ला मिळते तुम्हाला.
आणि अच्छा, आणि ह्याची साईज किती आहे?
ही 18 इंच मूर्ती आहे.
आपल्याकडे किती ते किती इंचापासून मिळतात?
आपल्याकडे 1 फुटापासून ते 2 फुटापर्यंत, 1 फूट, 1.25 फूट, 1.5 फूट आणि 2 फूट.
2 फूट. अच्छा, ही गणेशाची मूर्ती छान आहे आणि विशेष म्हणजे ह्याच्या लोडला खूप छान वर्क केलेलं आहे ना, सुरेख. हे बघा बघू शकताय. आणि हे गणपतीचं आसन, आसनालाही छान महिरप केलेली आहे ना.
हो, आणि त्याचं फर्निचर आहे ते पण असं लाकडा वुडन टच दिला त्या फर्निचरला.
हा, म्हणजे अँटिक आणि असा छान हा लुक आहे. हा बघा सुरेख, अगदी राजेशाही थाटात बसल्यासारखं.
येस,
ह्याही मूर्तीचं रूप तुम्ही बघा, बालगणेश आहे ना.
हा बालगणेश आहे. हो.
हे बालगणेश मूर्तीचं रूप आहे आणि सुंदर असा हा पाट आणि पाटावरचं हे आसन बघा, ह्याला देखील असं सुंदर असं पेंटिंग केलेलं आहे. सुरेख असे कानात बिब्बाळी आणि सगळे दागदागिने अगदी सुरेख आहेत. ही गणेशाची मूर्ती ही सुरेख आहे, अगदी लोभस असं रूप आहे हे.
हो,
श्वेतांबर अगदी घातलेला आहे, वेअर केलेला आहे.
हो. आणि आपल्या कोणत्याही गणपतीमध्ये कलर कॉम्बिनेशन चेंज पाहिजे असेल तरी पण तुम्हाला करून मिळेल.
अच्छा, म्हणजे आपल्याला जसं हवं असेल तसं आपण ते करू शकतोय.
तसं.
तर मंडळी, तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही त्यांचे कलर्स, त्याचं आसन, त्याचे सगळे चेंजेस करू शकतो. कस्टमायझेशन अवेलेबल आहे. हे बघा, हे किती छान आहे. ह्याचं हे बघा, ह्याचं पेंटिंग बघा, सुरेख आहे. ही मूर्ती खूप सुरेख आहे.
हो. याचं धोतर एक वेल्वेट फील दिलंय धोतरला.
ह्याचे पितांबर, हा पितांबर पण हे खूप छान आहे, अगदी सुरेख दिसतंय. हाही अगदी छोटासा, हा किती इंचाचा आहे दादा?
हा 18 इंचाचा गणपती.
छान.
ह्याचे दागिने बघा मुकुटाचे, मोर बघा कसे आहेत.
ह्याचे बघा किती सुरेख,
आणि
खरंच खूपच छान आहे, अगदी सुरेख. म्हणतात ना, असे नजरेमध्ये जे गणपतीचे भाव आपल्याला समजतात. ह्याचे ह्या बाप्पाचे डोळे बघा किती सुरेख आहेत. अतिशय सुरेख आहे ही मूर्ती. जसं की बाप्पा आपल्याचला बघतोच आहे असं आपल्याला फिलिंग येईल. ह्याचा कलर देखील खूप छान आहे धोतरचा.
हो, यामध्ये पण तुम्हाला कलर कॉम्बिनेशन जे पाहिजे ते करून मिळेल.
हा, म्हणजे उपरण्याचा पण आणि ह्याचा पण, धोतरचा पण.
आणि धोतरचा
आणि दागिन्यांमध्ये आहे का कस्टमायझेशन?
नाही,
दागिने आपल्याला हे जे तोडे तेच मिळणार.
हो ते आहे तेच मिळणार. त्याच्यावर आपण हिरे करू शकतो, हिरे हवे ते लावू शकतो आपण डायमंडवर.
कलर, हा हा, डायमंड वगैरे लावू शकतो. हे
हा पुण्यातील गणपती, दगडूशेठची सेम प्रतिकृती.
हा, ते मी आता म्हणणारच होते की अगदी दगडूशेठ सारखीच मूर्ती आहे. खूप सुरेख आहे. बऱ्याच जणांचं असं हे असतं की कुठल्या तरी ह्याची प्रतिकृती आपल्याला हवी, तर हे दगडूशेठची प्रतिकृती आहे. हाही अगदी खूप सुरेख अशी ही मूर्ती आहे. हेही अगदी ह्याचं फर्निचर बघा, बैठक जी आपण म्हणतो ती अतिशय सुरेख आहे आणि वुडन फिनिश दिसतंय ना ह्याला हे.
हो, वुडन फिनिश केलाय.
लोड पण बघा किती सुरेख आहे. दोन साईडला दोन लोड आहेत आणि त्यालाही सुंदर असं पेंटिंग केलेलं आहे. हाही बाल गणेशाचं अतिशय लोभस रूप आपण बघू शकतो. हसरा गणपती आहे हा, हसतो असं वाटतं.
हो, खळी पडले गालाला.
हा, लहान मूल कसं हसतं तसं हे रूप आहे आणि हातामध्ये छान मोदक आहे. अगदी सुरेख. लहान ज्यांच्याकडे लहान मुलं असतात ना त्यांचा अगदी हट्ट असतो की आम्हाला असा तऱ्हेचा गणपती आणावा. हेही रूप छान आहे, सुरेख दिसतोय. जास्वंदामध्ये बसलेला गणपती अतिशय सुरेख. हा जरा मोठा आहे, हा 2 फुटाचा आहे आणि ह्याचंही हे वेल्वेट मध्ये आहे ना फिनिश.
हा 2 फूट आहे. हो, रेड वेल्वेट मध्ये.
हा, रेड वेल्वेट मध्ये ह्यांचं धोतर आहे या मूर्तीचं. ह्या मूर्तीचं रूप काय आहे?
हा ब्राह्मण मंडी गणपती.
अच्छा, खूप सुरेख.
आणि मग ह्याला आपण खरे दागिने सगळे हे करू शकतो ना?
हो हो हो, यालाही आपण डायमंड आणि वर्क करू शकतो, फेटाही घालू शकतो.
डायमंड किंवा हो, फेटा घालून अजून ह्याचं रूप सुरेख दिसेल. हाही अगदी अप्रतिम दिसतोय गणपती.
यामध्ये पण तुम्हाला कलर पाहिजे ते अजून ड्रॅपरीमध्ये मिळतील, जे कलर तुम्हाला हवे.
अच्छा. आणि हे जे उपरणं वगैरे हे बघा, हे अगदी रिअल आहे. हे बघा, हे खरं आहे हे.
हो.
हे बघा, अगदी सुरेख. आणि हे पण खरं वेअर केलेले आहे.
हो, खरे लावले.
हा, हे बघा, हे अगदी खरे वेअर केलेले आहेत दागदागिने. मस्त दिसतोय, अगदी छान. ह्याच्यातही आपल्याला जर उपरण्याचा कलर
जो कलर पाहिजे तो कॉम्बिनेशन मिळून जाईल.
ओके, छान. तर हे बघा, इथे बघू शकताय, खूप सुरेख सुरेख असं गणपतीच्या, हाही छान आहे गणपतीच्या मूर्ती. ह्याचे कलर कॉम्बिनेशन छान आहे. हे येलो, हे रेड आणि वर हे मोरपीच कलर, खूप सुरेख दिसतंय. हा गणपती बघा, हे मूर्ती
हा पद्मासन घातलेला गणपती आहे प्रॉपर.
प्रॉपर पद्मासनात आहे हे बघा. आणि खूप सुरेख अगदी,
त्या गणपतीची हाताची बोटं पण तुम्ही बघू शकता.
म्हणजे किती वर्क हे केलेलं आहे. आणि सगळ्या ह्या मूर्ती शाडू मातीच्या आहेत, eco-friendly आहेत ना या सगळ्या, सगळ्या शाडू मातीच्या आहेत.
हो, eco-friendly सगळ्या शाडू मातीच्या मूर्ती आहेत.
हेही अगदी डौलात असं बसलेलं आहे.
हो
हेही आसन बघू शकताय, आसनावर पेंट केलेलं बघू शकताय. हे आहे, ह्याचंही फिनिशिंग खूप छान आहे असं.
हो, याचं तुम्ही वुडन फिनिश पण बघू शकता केलेले.
हेही छान आहे. आणि हे तर असं ना अगदी रिअल वेअर केल्यासारखं वाटतंय. हाही एक बालगणेश आहे. बालगणेशाचं सुंदर असं रूप जे आपण मगाशी पाहिलं तसंच आहे, पण कलर हा फक्त वेगळं कॉम्बिनेशन आहे.
त्यात हा कलर कॉम्बिनेशन आहे दुसरा.
हेही सुरेख मूर्ती आहे. ह्याचे लोडाचं वर्क जे पेंटिंग आहे ते तुम्ही बघाल. हे आसन आहे गणपतीचं, बाप्पाचं, त्याचं आसनाचं कलर बघू शकता पेंट केलेलं, त्याची नक्षीकाम बघा. हाही कलर किती सुरेख आहे.
हो, याच्यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भरपूर काही अवेलेबल आहे.
हा, किती खूप सुरेख, अगदी मनात भरेल असं हे आहे. रूपही किती सुरेख आहे, दागिनेही असे सुंदर आहेत. न जे डोळ्यात जे भाव आहेत ना, डोळे बघा, डोळे किती सुरेख आहेत की रिअल आपल्याकडे bappa बघतोच आहे असं आहे. हेही ह्या बाप्पाचं रूप बघा, हातामध्ये सुंदर कमळ आहे आणि हे धोतरचं टेक्स्चर तुम्ही बघाल.
ओके.
जे आसन आहे, असं इथे लोड आहे, लोडाचं हे बघा, अगदी इथे बारकाईने तुम्ही बघाल, हे बघा अगदी रिअल जसं काही आपण घरात कसं ठेवतो बैठक तसं अगदी केलेलं आहे. ह्याचं पण बघा, हे बघा, एक एक गोष्टीकडे ह्याने लक्ष दिलेलं आहे. तुम्ही प्रत्येक मूर्तीची बैठक बघा, त्यांचं आसन बघा, त्यांचे डोळे बघा, त्यांची ज्वेलरी बघा, अगदी खूप सुरेख आहे. अनेक प्रकारच्या मूर्ती आपल्याला ह्यांच्याकडे दिसतात. हाही अगदी प्रतिकृती ना, खूप सुरेख.
हा लालबागच्या राजाची प्रतिकृती.
हा 18 इंच अगदी लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे, खूप सुरेख दिसतोय.
18 इंच.
हा
हा 18 इंच दगडूशेठ.
दगडूशेठची प्रतिकृती, हाही अगदी डौलात बसलाय.
हो. त्याच्या लोअरची डिझाईन पण तुम्ही बघू शकता.
खूप सुरेख. हाही bappa छान आहे. ह्या बाप्पाचे कान स्पेशली बघा, अगदी असे मोठे. ह्या बाप्पाचं वस्त्र बघा, सुरेख. ह्या बाप्पाचं हे बघा, सोंडेवर जे हा सोंडे सजवलेली आहे.
बालाजी गणपती गणपती आहे हा.
कान बघा आणि डोक्यावरचा मुकुट बघा, अतिशय सुंदर काम केलेलं आहे. अगदी बघतच राहावी अशी ती मूर्ती आहे. आणि बालाजी जे वेअर करतात ते सगळे ती ज्वेलरी आहे. आणि ह्या मूर्तीचंही देखा रूप बघू शकताय. सुंदर असा हा मूषक आहे, बैठक आहे, वेअर केलेलं हे धोतर बघा, हे उपरणं बघू शकताय. त्याचप्रमाणे हा श्वेतवर्ण घातलेला वेअर केलेला हा काय आपण म्हणतो धोतर, हा पण एकदम रिलॅक्स मोडमध्ये खूप सुरेख.
हो.
हे बघा, सुरेख दिसतोय तो बघा. तिथे एक bappa, कान अगदी असे मोठे हे केलेले आहेत, हात बघा, सगळं काम अतिशय सुबक आणि लोभस मूर्ती आहेत.
हो.
प्रत्येक मूर्तीचे जे डोळे आहेत ते अतिशय बोलके डोळे आहेत. आणि खरोखरच मला ह्यांच्याकडचं कलेक्शन खूप आवडलेलं आहे. 1 फुटापासून 2 फुटापर्यंत इथे आपल्याला ह्या सगळ्या मूर्त्यांचं कलेक्शन मिळत आहे. दादा, स्टार्टिंग रेंज किती ते किती आहे आपल्याकडे
1 फुटाची मूर्ती 2650, 2 फुटाची मूर्ती 10,000.
आणि मॅक्झिमम लास्ट? अच्छा, म्हणजे 2650 ते 10,000 एवढं यांच्याकडे प्राइसिंग आहे. आणि दादा, आता मला अजून एक विचारायचं आहे, आपण कुठे डिलिव्हरी करता का?
नाही, तुम्हाला स्वतः येऊन घ्यावं लागेल.
अच्छा, पण आता समजा कुठे पुण्यावरून आलं, नाशिकवरून आले, खेडवरून आले तर तुम्ही देऊ शकता त्या?
आम्ही बॉक्स पॅक करून देऊ शकतो.
अच्छा, तर मंडळी, जर तुम्हाला हे दादा डिलिव्हरी करून तुम्हाला स्वतः घरपोच देणार नाहीयेत, पण जर तुम्ही स्वतः येऊन ऑर्डर केली तर तुम्हाला हे चांगलं व्यवस्थित पॅकिंग करून देणार आहेत. म्हणजे तुम्ही स्वतः येऊन घेऊन जाऊ शकता, हो ना?
तर मंडळी, खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पांच्या मूर्तीचे कलेक्शन आहे. आणि दादा, हे गेले किती वर्षापासून आपण आहात ह्या व्यवसाय?
18 वर्ष, हे 18 वर्ष.
अच्छा, गेली 18 वर्षापासून दादा ह्या व्यवसायामध्ये आहेत. आणि आतापर्यंत साधारण तुमचे किती कस्टमर असतील?
700 गणपती आहेत आमचे मातीचे फक्त.
हो का, म्हणजे ह्या तुमच्या ऑर्डर फिक्स आहेत?
हो, फिक्स आहे. आम्ही POPचे गणपती नाही बनवत.
तर अच्छा, तर हे दादा POPचे गणपती बनवत नाहीत, फक्त मातीचे शाडू मातीच्याच मूर्ती ह्या बनवतात. आणि आतापर्यंत त्यांचे 700 कस्टमर हे दर वर्षाचे फिक्स आहेत. ह्या वर्षी अजूनही तुमचे वाढव हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
शाडूच्या मूर्तीबरोबरच यांनी लहान मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी सुंदर असा एक कॉन्सेप्ट आणलेला आहे, तो तुम्हाला नक्कीच आवडेल. चला आता त्याविषयी जाणून घेऊया.
ताई, हे काय करतेस तू?
अहो मॅडम, हे आमच्याकडे ना लहान मुलांसाठी आहे ना एक नवीन योजना केली आम्ही.
हा,
ते ना लहान मुलांकडनं TV, mobile बघून आहे ना खूप पालकांना त्रास देतात आहे.
बरोबर, त्रास देतात,
म्हणून ही आम्ही छोटीशी कल्पना केली आहे की लहान मुलांना मनोरंजनासाठी गणपती बाप्पा तर त्यांचा फेवरेट आहे, म्हणून ते असे कलर करण्यासाठी आम्ही एक छोटीशी त्यांना प्रयत्न केलाय.
फेवरेट आहे. मग त्याच्यावर आपण कलर पण देता का?
हो, 6 कलर देतात. हे बघा, हे आमचे 6 कलर आहे. एक ब्रश देतो आणि एक गणपती बाप्पाचा फोटो देतोय आम्ही त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे मुलं तो बघून तसंच्या तसं पेंट करू शकतात.
काढू शकतात.
म्हणजे हा पूर्ण कलरचा किट आपल्याला मिळतोय. 6 कलर्स आहेत की जे गणपतीला आपण देऊ शकतो, कलर करू शकतो.
हो, आणि ही आमची केलेली मूर्ती आहे दाखवायला आणि ह्याचाच आम्ही फोटो दिलाय की मुलं करू शकतात.
अच्छा, की मग मुलं ॲज it is बघून करू शकतात. बरं, खूपच छान आहे. कारण कसं, मी आत्ता जे वेकेशन चालू होतं त्या वेकेशनमध्ये मुलं नुसती आई वडिलांना त्रास देत असतात, दिवसभर खेळा नाहीतर मोबाईलमध्ये राहा, अगदी पालकांचा त्रास, डोकंदुखी.
मोबाईल बघत आहे. होतो. म्हणून आम्ही एक छोटीशी योजना केली की लहान मुलांना मनोरंजन होईल आणि त्यांचा गणपती बाप्पाचा फेवरेटच आहे.
हा, खूप छान आहे. आणि काय होईल, आपलं जे कल्चर आहे ते पण त्यांना कळेल.
हो,
गणेशोत्सव प्रॉपर स्वतः हाताने रंगवतील, त्याच्यामुळे त्यांना गणपतीबद्दलचं एक म्हणतो ना असं ज्ञान मिळेल आणि एक कनेक्टिव्हिटी पण वाढेल बाप्पाची, आणि एक आपल्या हिंदू संस्कृतीशी त्यांचं नव्याने ओळख होईल.
ज्ञान मिळेल. हो,
मुलांचा फेवरेट म्हणजे बाल गणेश बाप्पा.
गणपती बाप्पा म्हणून
हा, आणि स्वतःच्या हाताने रंगवणं तर मुलांना अगदीच आवडेल.
मला अगदीच आवडतं.
अगं ताई, माझा ना 6 वर्षाचा नातू आहे आणि तो एवढा नुसता मस्ती करत असतो ना, तर मला एक खूप छान ऑप्शन झालेलं आहे माझ्या.
मग तुमच्यासाठी ही मी दिलेली आहे आम्ही मूर्ती.
तेच हो, पॅकच कर. आमचं देवांश नाव आहे त्याचं, बाप्पाचंच नाव आहे.
ओके.
माझ्या मुलीचा मुलगा आहे, तिला आजच मी हे कुरिअर करते आणि अगदी खुश होईल की आजीने खूप छान गोष्ट त्याला पाठवलेली आहे, अगदी आनंदित होईल.
ओके, चालेल. हो.
तर ताई, आता हे जर समजा, आता मी तर माझ्या नातवाला चला इथे वसईमध्येच द्यायचं आहे, पण समजा कोणाला कुठे लांब पाठवायचं असेल तर आहे का हे अवेलेबल?
नाही नाही, आम्ही फक्त mumbai मध्येच डिलेव्हरी करतो आहे.
अच्छा
mumbai मध्येच फक्त डिलेव्हरी आहे.
अच्छा, तर मंडळी लक्षात ठेवा, mumbai मध्येच आपल्याला ही ताई ह्याची बाल गणेश आणि विथ हे सगळं कलर किटची डिलिव्हरी मिळणार आहे. आणि ज्यांना कोणाला लहान लहान मुलं असतील किंवा ज्यांना कोणाला गिफ्ट द्यायचं असेल कोणाला, तर हे मस्त सुंदर ऑप्शन आहे. हे बघा, सुंदर अशा पॅकिंगमध्ये आपल्याला हा बाल गणेश ही बघा, ही प्लेन मूर्ती मिळणार आहे. ह्या प्रकारे आपल्याला ती रंगवायची आहे आणि सुंदर असा हा 6 कलरचा किट मिळतोय. तर मुलांची क्रिएटिव्हिटी तर वाढणारच आहे, त्याचबरोबर संस्कृतीशी, आपल्या हिंदू संस्कृतीविषयी त्यांना अधिक ज्ञान प्राप्त होणार आहे. तिकीट बुक करण्यासाठी जे नंबर आहेत ते मी स्क्रीनवर देते, तिथे तुम्ही त्यांना नक्की संपर्क करा. ताई अगदी खूप छान, म्हणजे मी आज अगदी योग्य ठिकाणी आलेली आहे. मला माझ्या देवांसाठी खूप छान असं ऑप्शन मिळालेलं आहे आणि त्याचं बघून त्याच्या सोसायटीतली मुलं पण अगदी नक्कीच ऑर्डर करतील.
हो,
तर खूप छान आहे, मला एक खूप कॉन्सेप्ट आवडलेला आहे. तुम्ही कोणी हा जो कॉन्सेप्ट आणला त्यांना खूप खूप धन्यवाद मी देईन की प्रत्येक पालकांचं अगदी काम काय म्हणतात हलकं केलेलं आहे.
thank you. हलका केला आहे.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते आम्हाला नक्की सांगा. स्पेशली ह्या कॉन्सेप्ट विषयी नक्की सांगा. मला तर हे कॉन्सेप्ट प्रचंड आवडलेलं आहे.
Thank you madam.
आणि मंडळी, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आणि अजूनही बुकिंग चालू आहे का दादा?
हो, चालू आहे बुकिंग.
अच्छा. आणि जर कोणाला ह्या दादांकडच्या मूर्ती बुक करायच्या असेल तर स्क्रीनवर मी नंबर देते आहे, तिथे तुम्ही त्यांना नक्की संपर्क करा आणि स्वतः येऊन मूर्ती घेऊन जा, कारण या दादांना अजिबात वेळ नाहीये तुमच्यापर्यंत कुरिअर करायला. हो ना दादा, एवढे प्रचंड बिझी आहेत. मी आली तेच मी एक 5-10 मिनिटं उभी होती, दादांची नुसती फोनाफोनीच चालू होती, ऑर्डरचं त्यांचं काम चालू होतं, पण तरीही त्यांनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी 5 मिनिटं इन्फॉर्मेशन दिली. त्याच्यासाठी दादा तुमचे खूप खूप धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल.
हां हो. मंडळी, तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायचे असेल तर wow Snehal ला नक्की सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.